नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. इरफान तालिकोटी 8वी क्रिकेट स्पर्धेला 23 डिसेंबर पासून सुरुवात, पिच बनविण्याची तयारी सुरू. खानापूर येथे आयोजित करण्यात आलेली इरफान तालिकोटी 8वी क्रिकेट स्पर्धा 2025-26 येत्या मंगळवार दिनांक 23 डिसेंबर पासून सुरू होत असून या स्पर्धेच्या तयारीला सध्या जोरदार सुरुवात झाली आहे. सदर क्रिकेट स्पर्धा सर्वोदया इंग्रजी शाळेच्या क्रीडांगणावर आयोजित करण्यात आली असून सध्या मैदानावर पिच बनविण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. याबाबत अधिक माहिती देताना या क्रिकेट स्पर्धेचे आयोजक इरफान तालिकोटी यांनी सांगितले की,
2025-26 इरफान तालिकोटी ट्रॉफी सीझन आठवा याची तयारी आमच्या खानापूर क्रिकेट असोसिएशन च्या वतीनं आमच्या सर्व कमिटीतर्फे चालू आहे. प्रतिवर्ष जसं आम्ही आमच्या टुर्नामेंटला स्पेशल नवीन पिच बनवतो, ह्या वर्षीही आम्ही नवीन पिच एकदम इंटरनॅशनल लेवल तयार करायला लागलोय. आणि हे जी माती आम्ही वापरतो ह्या पिच बनवण्यासाठी, जे गोवा फातोर्डा स्टेडियमला मडगावमध्ये जे इथनं खानापूर माती जाते, त्या मातीनं आम्ही हे पिच प्रतिवर्ष बनवतो आणि ह्या वर्षी आम्ही बनवा लागलोय. आमचे सुरेश कुडाळे स्पेशलिस्ट आहेत, मागच्या 8 वर्षापासून त्यांनीच पिच बनवतात आमच्या तालुक्याच्या युवा खेळाडूंसाठी. आणि आमचे टुर्नामेंटचे नियम जे आहेत, तुम्हाला सर्वांना माहिती असतील, त्याप्रमाणे ज्या पद्धतीनं आम्ही प्रतिवर्ष 8 वर्ष ICICI रुल्सना फॉलो करून आम्ही त्या टुर्नामेंट ऑर्गनाईज करतो, तर सगळ्या क्रिकेट खेळाडूंनी आपल्या ध्यानात ठेवावं आणि नियमचं पालन त्यांनी करावं. कोणीही मिसबिहेव करायला जाऊ नये आणि मिसबिहेव केल्यास त्यांना आमच्या कमिटीच्या वतीनं आम्ही स्ट्रिक्ट ॲक्शन घेणार, ही त्यांनी नोंद घ्यावी. आणि मागच्या 2-4 दिवसापूर्वी मला खानापूर शहरातनं जरा चार नवीन गोष्टी ऐकण्यात आले. त्यांनी म्हणत होते की आम्हाला जरा वार्ड वाढून द्या. आता मी मागच्या 7 वर्षापासून चार वार्डांना एक टीम करा किंवा दोन टीम करा म्हणून मी 7 वर्षापासून देतच आहे त्यांना. त्याच्यात मी काही बदल करणार नाही. त्यांची मागणी होती पाच वार्ड करा, मी त्या गोष्टीला मान्य करत नाही, कारण सर्वांना समान ताकद असावी. ग्रामीण भागाला असो किंवा शहराला असो, सगळी मुलं आपली, दाट बी आपले, सोड बी आपलेच आणि त्यांनी एका ताकदीने खेळावं आणि चांगलं खेळ त्यांनी दाखवावं, अशी मी त्यांना विनंती करतो क्रिकेट खेळाडूंना. ह्या वर्षी मोठं बक्षीस ठेवलेलं आहे मी खानापूर तालुक्यासाठी. फक्त आमच्या तालुक्यातल्या मुलांना एक मोठं बक्षीस जिंकायची संधी आहे. 1,00,878 रुपये, 88 रुपये मी बक्षीस ठेवलेलं आहे पहिला आणि दुसरे 50,888 बक्षीस ठेवलेलं आहे. तर प्रतिवर्ष जसं ग्रामीण भागातील प्रत्येक पंचायतून एक किंवा दोन टीमा भाग घेतात आणि मोठ्या उत्साहानं त्यांनी इथं क्रिकेट खेळून आपलं खेळ क्रिकेट प्रेम्यांना दाखवतात, तसंच त्यांनी ह्या वर्षी दाखवा म्हणून मी त्यांना इच्छा व्यक्त करतो. आणखी 21 तारखेला आम्ही लॉट्स काढणार आहोत आणि उद्या 20 तारीख संध्याकाळी 8 वाजेपर्यंत ज्या टीमांना आपलं नाव नोंदवायचं आहे, जी टीम आपलं फॉर्म घेऊन गेलेत कमिटीतर्फे, त्या टीमाला आम्ही लॉट्समध्ये नाव देणार. आम्हाला ह्या खेपेला फक्त 10 दिवस संधी आहे या ग्राउंडमध्ये टुर्नामेंट कंडक्ट करण्याची. तर आम्हाला जिथे लिमिटेड टीम्स राहतील आमच्याकडं सिलेक्टेड, जे पहिला येतील, जे फॉर्म घेऊन गेलेत नियमप्रमाणे, त्याच टीमांना आम्ही संधी देणार. नसेल तर कोणी फोनवरती आमचं नाव घ्या, आम्ही येतो तिथं, तुमच्या जिम्मेदारीवरती आमची दोस्त आहेत, अशा पद्धतीनं वशिला ह्या टुर्नामेंटमध्ये अजिबात चालणार नाही, ह्याची नोंद क्रिकेट खेळाडूने घ्यावी. सकाळी जे लॉट्सचा आम्ही टाइम लावतो, जे टाइम एकदा लॉट्समध्ये फिक्स होतंय त्याच टाइमा अनुसार मॅचेस होणार. जे 7 वर्षापासून घडत आलंय तेच ह्या 8व्या वर्षी बी घडणार, ह्याची नोंद सगळ्या टीमांनी घ्यावी अशी मी विनंती करतो त्यांना. आणि ह्या वर्षी सगळ्या टीमांची मागणी आहे की बॉल चांगला ठेवा, तर आमच्या कमिटीतर्फे निर्णय घेण्यात आलेला आहे 70-70 व खन्ना बॉल नसेल तर 70-70 बॉल, ह्या दोन्ही मधला एक बॉल कुठला तर ठेवण्याचा निर्णय आपण कमिटीतर्फे घेतलेला आहे आणि चांगला बॉल आपण ह्या खेपेला आपण मिळवून देऊ आपल्याला खेळण्यासाठी. आणि टायमाला महत्व देणं, रूल्सला महत्व देणं हे अतिशय गरजेचं आहे. क्रिकेट चांगलं आहे हे दर्शक ठरवतील, तुमचं खेळ चांगला आहे हे दर्शक ठरवतील, परंतु नियमला आणि रूल्सला तुम्ही मान्य देऊन जे क्रिकेट खेळता त्याच्याने तुमची स्पोर्ट्समॅन स्पिरिट दिसते. मागच्या 7 वर्षापासून तुम्ही खूप चांगलं खेळ आम्हाला दाखवलेला आहे आणि ह्या वर्षी बी तुम्ही चांगलं खेळ मला बघण्यासाठी आणि जनतेला दाखवण्यासाठी तुम्ही दाखवशीला म्हणून मला अपेक्षा आहे. इतकंच मी तुम्हाला सांगण्याचं उद्देश आहे. आणि 23 तारखेला सकाळी 9, 9:30 वाजता मॅचचं उद्घाटन होईल आणि पहिली मॅच स्टार्ट होईल. आणि त्या दिवशी ह्या फायनल मॅचला 31ला जे फायनल मॅच होणार आहे, एक सरप्राईज तुम्हाला एक नवीन काहीतरी ह्या टुर्नामेंटमध्ये आम्ही प्रतिवर्ष दाखवण्याचा प्रयत्न करतो. 31st आणि 31ला फर्स्टला 2 दिवस आम्ही लाईव्ह ठेवलेला आहे आणि तुम्ही घरात बसूनही मॅचेसचा आनंद घेऊ शकता. आणि लाईव्ह जे बघशीला तुम्ही माझ्या खूप माझी इच्छा आहे की तुम्ही येऊन लाईव्ह मॅचेस बघा इथं, कारण ह्या खेपेला 31stला आणि 1stला जे आम्ही आमच्या एक स्पेशल काहीतर सगळ्या क्रिकेट प्रेमींना दाखवण्याचा उद्देश आम्ही ठेवलेला आहे आणि ते एक सरप्राईज आहे. तुम्ही येणाऱ्या 31stला आणि 1stला तुम्ही बघू शकता.
परशुराम चौगुले आणि संतोष सुरेश कुडाळे हे दरवर्षी 7 वर्ष आणि आता यावर्षी 8वं वर्ष सुरू आहे या ट्रॉफीचं. इरफान तालिकोटी ट्रॉफीच्या वतीनं हे दररोज इथं या ग्राउंडमध्ये दरवर्षीप्रमाणे या ग्राउंडमध्ये आपलं काम बजावत असतात आणि त्यांचा आम्ही आभारी आहोत, कारण या टुर्नामेंटमध्ये आम्ही इरफान तालिकोटी या टुर्नामेंटमध्ये खूपच आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांनी ऑर्गनाईज करतात आणि असंच आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहून आम्ही सर्व टुर्नामेंटचे कमिटी जी मुलं आहेत अशाच प्रकारे दरवर्षीप्रमाणे टुर्नामेंट भरून ह्या खानापूर तालुक्यामध्ये सर्व टीमांना संधी देऊन त्यांचं नाव आणि या कमिटीचं नाव लौकिक करून प्रत्येक खेळाडूंना पुढे जाण्यासाठी इरफान तालिकोटी साहेबांना संधी दिलेली आहे. त्यांचा आम्ही सर्वांच्या वतीनं, या खानापूरच्या वतीनं धन्यवाद.